माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट चिंचोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं लेकराचं हे नका करू. ह्या पण त्या कटात सामील होता, निलेश चव्हाण सुद्धा या कटात सामील आहे असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला. हे जे म्हणतात की बाळाला घेऊन गेला, निलेश चव्हाण बाळ होतं, बाळ घराच्या तर बाहेर नव्हतं, वैष्णवीच्या तर जवळच होतं. याचा अर्थ काय की हा निलेश चव्हाण वैष्णवीच्या जवळच हे सगळं कुटुंब होतं आणि ह्या ह्या कटात हाही सामील आहे असे माझ्या ठाम आरोप आहे त्यांच्यावर.
पण तुम्ही बाळ आणण्यासाठी जेव्हा त्या निलेश चव्हाणच्या घरी गेला होता, ते शंभर लोकांचा मॉब घेऊन गेला होता असं चर्चा.
नाही नाही शंभर
बाळ आणण्यासाठी गेला हा माझा भाऊ गेला होता. बाळ आणण्यासाठी माझी मानसिकता नव्हती. ज्या वेळेस बाळ आणायचं, माझ्या मुलीचे मयत झाल्यानंतर तिची अंतविधी अंतविधी चालू झालं. दुसऱ्या दिवशी अंतविधीच्या दुसऱ्या दिवशी माझे दाजी उत्तम बैरट, मोहन कसपटे या आमच्या सगळ्यांची यांची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर उत्तम बैरटांनी करिश्मा हगवणेंना सकाळी सात ते साडेसात वाजता फोनही केलेला आहे. तोही आपण त्या ह्याच्यात शोधून पहा, तोही नंबर मिळेल करिश्माच्या मोबाईलवरती. हे केल्यानंतर त्यांना सांगितलं की आमचं बाळ आमच्याकडे द्या, आमची मुलगी गेली तर मुलाईलाही तुम्ही काय करसाल. त्यावेळेस तिने एक दिवस दोन दिवस काही आणून दिलं नाही. त्यानंतर त्यांच्याच मा राज राज राजेंद्र हगवण्याच्याच सख्या भावानी मोठ्या जयप्रकाश हगवणे यांनी उत्तम बैरट यांना फोन केला आणि फोन करून त्यांनीच सांगितलं की तुमचं बाळाला घेऊन जा, ते बाळाला खूप भेंडसाळ होती, ते रडतंय, तिकडे नीट सांभाळलं जाणार नाहीये असं आम्हाला कळलेलं आहे, तर तुम्ही बाळाला येऊन घेऊन जा. त्यावेळेस माझा भाऊ मोहन कसपटे आणि आमचे दाजी उत्तम बैरट हे दोघं प्रभात रोडला हगवण्यांच्या घरी गेले. हगवणे म्हणजे जयप्रकाश हगवणे, rajendra हगवण्याच्या घरी हे दोघं तिघं जाऊन त्यांच्या मुलीला घेऊन त्या निलेश चव्हाणच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर ज्या वेळेस मुलाचा आजा जयप्रकाश हगवणे यांनी बाळाची मागणी केली की हा माझा नातू आहे, बाळाला आमच्याकडे, त्यावेळेस निलेश चव्हाणनी बंदुकीचा धाक दाखवून त्या आजोबावरच पिस्तुलाचा धाक दाखवून म्हणले तुम्ही कोण, तुमचा काय संबंध आणि ही लोक कोण, यांना आम्ही ओळखत नाही आणि तुम्हालाही ओळखत नाही, तुम्ही आजोबा आहे का काय मी तुम्हाला अजून पाहिलेलं नाही. जर ह्या निलेश चव्हाणला त्या मुलाचा आजोबा माहीत नाही आणि हे असं कसं सांगू शकतात की मा बाळाला मुलाला सांभाळायला दिलं होतं, त्या निलेश चव्हाणकडे सांभाळायला दिलं होतं. म्हणून माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावरती की हा कटात सहभागी असू शकतो, हे बाळ गेलं कसं त्याच्याकडं, ही माझी मागणी आहे आपल्या माध्यमातून.
बाळ नेमकं पुण्यात आणून दिलं होतं याची तक्रार दिली
त्या दिवशीच वारजे पोलीस
नाही, बाळ बाळ आणून दिलेलं अज्ञात व्यक्तीने आमच्या भावाला आणून दिलं,
तुम्ही गेले त्या दिवशी
तुम्ही गेले त्या दिवशी तक्रार केली होती का वारजेला?
एवढंच.
हे सगळं झालं, पिस्तूल दाखवलं त्याच दिवशी गेले होते की नंतर गेले होते?
आम्ही त्या दिवशी फोनद्वारे पी एस आय साहेबांशी, डोंगरे साहेबांशी बोललो होतो.
बरं.
त्यानंतर ते म्हटले की तुम्ही रितसर कंप्लेंट द्या. त्यानंतर आम्ही बावधा रितसर सी एन सी नोंदवलेली आहे.
या हगवणेंच्या म्हणजे तुमच्या जावयांनी तुमचे काही व्यावसायिक संबंध असलेल्या कुठल्या बांधकाम व्यावसायिकाकडे जाऊन परस्पर पैसे वगैरे मागितले होते, असं काही आहे का?
हो, त्यांनी मागच्या वेळेला एक दोन चार महिन्यापूर्वी आमच्या भावाकडे दोन कोटी जमीन खरेदीसाठी मागितले. त्यावेळेस जमीन खरेदी झाली माहिती ते मग आमच्याकडे नाही म्हटल्यानंतर ते बांधकाम व्यावसायिकाकडे गेले. तो आता याचा भाग आहे सगळा, तो तुम्हाला समोर येईल, कोर्टाचा भाग आहे.
कोर्टाचा भाग आहे, कोर्ट विचारेल, त्याचे निष्पन्न होईल, त्याची शहानिशा होईल.
हा,
आरोपीचे वकील आरोपीचे वकील असे म्हणतात की एखाद्या पतीनं एखाद्या पत्नीला चार फटके मारले म्हणजे ते काही छळवणूक होत नाही.
आता बघा, आपलं प्रसार माध्यम आहे, ही हास्यास्पद गोष्ट आहे, ही गोष्ट हास्यास्पद आहे. ते कायद्याचे तज्ञ काय म्हणले असतील हे तो तुम्ही समजून घ्यावं की जर चार फटके मारून, चार थापडा मारून जर एखाद्याचं मयत होत असेल, हे तुम्ही ठरवावं, समाजाने ठरवावं की
ज्या सहा दिवस त्याला मारहाण होत होती आणि त्याला जर त्याचं ते म्हणत असेल की चार थापडी, तर आता तुम्ही प्रसारमाध्यमाने त्याचा निवाडा करावा, कोर्ट तर करेलच.
तुम्ही प्रसार माध्यमांनी या ह्याच्यातून आमच्या मुलीला न्याय द्यावा.
या संपूर्ण प्रकरणात पोलीस अधिकारी असलेले जालिंदर सुपेकर यांचं नाव सातत्याने येत आहे. तर वैष्णवी हयात असताना किंवा तुमच्यासोबत काही त्यांचा संपर्क झालाय का? तर त्यांनी
मला सांगितलं गेलं आणि त्या मामाच्या जीवावरती आम्ही काहीही करू शकतो. दोन कोटी रुपये दिले नाही म्हणून मला धमकी देऊन गेलेले.
मामाचं नाव सांगून तुम्हाला धमकी देऊन गेली. आम्ही काही
अहो ते नेहमीच सांगायचे ना, लग्न ठरवतीच्या वेळेलाही त्यांनी तसंच केलेलं आहे. त्यांच्या जन्मपत्रिकेचा तो बायोडाटा असतो, त्या बायोडाटामध्ये सुद्धा मामा म्हणून सुपेकर जालिंदर यांचं नाव आहे खाली.
तर तुम्ही आतापर्यंत वेळोवेळी लग्नानंतर किती पैसे दिले हगवणेंना किंवा तुमच्या मुलीच्या अकाउंटवर होते?
नाही, ते मी ते तिथं तिथं सांगू शकतो, मी आपल्या माध्यमाशी नाही सांगू शकतो.
आणि ते काल आणखी असंही म्हटले की त्यांनी एका जमिनीच्या व्यवहारासाठी वैष्णवीला तुमच्याकडे आणून सोडलं होतं कुठलीही मागणी न करता. त्याचा नेमका खुलासा काय? तुम्ही तिचा हक्क सोड आधी करून घेतलेला आहे का?
आता हे बघा, हे न्यायप्रविष्ट आहे, सगळं बोलणं उचित राहणार नाही, कारण ह्याचा परिणाम दुसरा होऊ शकतो, त्यामुळे मला त्याच्याशी जास्त भाष्य करायचं नाही.
नाही नाही हा प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, जास्त न बोलता एवढंच सांगेल की तिला सहा ते सात दिवस आमच्या माहितीने सलग मारहाण होत होती.
आपल्या माहितीने रिपोर्टच आहेत तसे की पाच सहा दिवस तिला मारहाण करण्यात आलेली.
हा, तसे रिपोर्टही आहे. ज्यावेळेला एकदा आली होती दहा तारखेला, त्यावेळेला ती तशी आईपाशी बोललेली आहे की मला मारहाण होतीये, मला छळ होतोय.
हा,
तरी दुसऱ्या दिवशी त्याचा काही ह्याच्यावरनं तिला सात वाजता फोन आला आणि तिला जावं लागलं.
सात वाजता तिला जावं लागलं.
काल वकिलांनी कोर्टात असाही दावा केला की वैष्णवीची मनोवृत्ती ही आत्महत्या करण्याची दिशेने होती, कारण याच्या आधी दोनदा तिने अशाच प्रकारे एकदा उंदराचा औषध करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, एकदा धावत्या गाडीतून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला.
ते जे काय आहे
त्यामुळे तिची टेंडन्सीच होती अशा प्रकारचं करायचं.
आता ती टेंडन्सी होती की नाही होती, आता ते काही आरोप करतील, काही शिंतोडे उडवतील माझ्या मुलीवरती. पण वकील साहेबांना मला कालच्या ह्याच्यावरून एकच सांगायचे की साहेब तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला पण मुली बाळे असते, मुलं बाळं असतील, एखाद्याच्या असहाय्य मुलीवरती, ती तर माझी मुलगी गेलीच आहे, माझी मुलगी तर गेलीच आहे, पण तिचा एवढा एवढं मेल्यानंतर तिच्यावरती असे वाईट वाईट शिंतोडे उडवू नका. तुम्हालाही मुलं असतील, मुली असतील नसतील, पण तुम्ही अशा एखाद्या लेकराचं लेकराचं हे नका करू.
धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.